दंगल धुळे महानगरपालिकेचे या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता आलो आहे प्रभाग क्रमांक 7मध्ये. भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार आपल्यासोबत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून धुळे महानगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता राहिली आहे, मात्र शहराचा नेमका काय विकास झालेला आहे, या परिसराचा नेमका काय विकास झालेला आहे, आपल्यासोबत या प्रभागातले चारही उमेदवार आहे जे आज प्रचाराला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं या प्रभागाविषयी त्यांचं विजन काय आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीत आपण जनतेसमोर काय नेमकं विजन घेऊन या ठिकाणी उतरले आहात?
आमचं एवढंच म्हणणं आहे की मागील 15 वर्षापासून जी राष्ट्रवादी काँग्रेसची सरकार इथं धुळे महापालिकेत आहे, आपण स्वतः पण या प्रभागातच आहात म्हणून आपण स्वतः बघा की हा प्रभाग किती भकाड करून ठेवलेला आहे, एकदम भकास करून ठेवलेला आहे. काही विकास कामं नाही, काही नाही, फक्त रस्ते झालेले आहेत पण त्याच्यावरची खडी बघा, सिमेंट वापरलेलंच नाही आहे. मग हे बघणार कोण? कोणीही बघायला तयार नाही. सर्व वरती बसून फक्त त्यांच्या टक्केवारी मिळाली की संपलं, तिथं काहीही होत नाही. संडास बघा, क्लिनिंग नाही, त्याला ड्रेनेज नाही, काही लाईन नाही, फक्त संडास बनवून टाकले, बिलं काढून घेतली, एवढंच काम झालेलं आहे, बाकी काहीही झाले नाही. पाण्याची काही सोय नाही, कुठून काय ज्याला वाटलं तिथून त्याने नळ काढून टाकलं, ज्याने वाटलं तिथं नळ काढून टाकलं. कुठे लाईट आहे कुठे नाही आहे, लाईटा आहेत पण पोलवर नाही आहेत, त्या त्यांच्या कुठला तरी कुठेतरी रस्त्यात पडलेले आहेत. सर्व भकास करून ठेवलेलं आहे. काही गार्डन नाही, बगीचे नाही, काही रस्ते नाही, गटारी एकदम उघड्या, त्यांच्या लेवल बरोबर नाही, पाणी वाहत नाही, कोणाच्या तरी घराच्या समोर पाणी थांबतं म्हणून डास होतात, डास होतात म्हणून डेंग्यू होतात, डेंग्यू होतात म्हणून खर्च होतो. हे सर्व तुम्हाला थांबवायचं असेल तर एक इमानदार आणि स्वच्छ आमच्या जे 4 उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून द्या. आम्ही भ्रष्टाचार करणार नाही, आमच्या तसे संस्कार नाही, सर्व शहराला माहिती आहे आम्ही 4 उमेदवार कसे आहोत. मागे पण कधी भ्रष्टाचार केलेला नाही. आम्हाला आज 25-30 वर्ष झाले आम्ही राजकारणात आहोत, पण आमच्यावर कधीही कोणीही एक नागरिकसुद्धा सांगू शकणार नाही की हे उमेदवार भ्रष्टाचार करतील. चांगले सुसंस्कृत उमेदवारांना निवडून द्या. लोक म्हणतात चांगले लोक राजकारणात येत नाही, कसं येणार? तुम्ही अशा लोकांना निवडून देता. म्हणून माझी कळकळीची सर्व धुळेकर जनतेना विनंती आहे की चांगल्या लोकांना निवडून द्या, भारतीय जनता पार्टीला निवडून द्या. धुळे महापालिकेत भारतीय जनता पार्टीची सरकार असली तर वरती पण BJPचीच सरकार आहे. दोघे सरकार असल्यामुळे आपले इथं विकासाची कामं हे फार वेगाने होणार आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही विचार करू शकणार नाही एवढं चांगलं काम आम्ही आपल्याला करून दाखवू. धन्यवाद.
बरोबर. एकूणच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जनतेने भारतीय जनता पार्टीकडे सत्ता द्यावी. येणाऱ्या काळात महानगरपालिका भारतीय जनता पार्टी विकास या ठिकाणी करून दाखवेल. सुनील बैसाने आपल्यासोबत आहेत, पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे, काय सांगाल, काय नेमक्या समस्या आहेत, काय नेमकं आपलं विजन आहे?
मी सुनील बैसाने, या प्रभाग क्रमांक 7मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अधिकृत उमेदवारी करत आहे. हा प्रभाग अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक राखीव असल्याकारणामुळे संपूर्ण धुळे शहराचं या प्रभागाकडे मी उभा असल्याकारणामुळे लक्ष लागून आहे. कारण या ठिकाणी अनेक वेळा हा प्रभाग SCसाठी राखीव झाला होता, परंतु सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व नसलेला लोकप्रतिनिधी ह्या वार्डातून निवडून गेले असल्यामुळे त्याला कुठल्याही पद्धतीचा अभ्यास नसल्याकारणामुळे दलित वस्तीचा दरवर्षी मिळणारा प्रचंड असा निधी तो या ठिकाणी येत असताना देखील तो खर्च करू शकत नव्हता. त्यामुळे येथील जो प्रभाग हा भकास झालेला आहे, विकासापासून वंचित राहिलेला आहे. तुम्ही जर या ठिकाणी फिरलात तर रस्तेवर खड्डे आहे का खड्ड्यात रस्ता आहे हा प्रश्न पडतो. या ठिकाणी ज्या महिला वर्ग आहेत त्या महिला वर्ग आपल्या स्वातंत्र्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्या फिरू शकत नाही, एवढं गुंडगिरी आणि भयमुक्त असा हा प्रभाग आहे. या ठिकाणी बहुपक्षीय आणि बहुभाषीय असा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी सिंधी समाज हा अत्यंत शांतप्रिय असलेला हा समाज आहे, परंतु व्यावसायिक दृष्टिकोनातून या ठिकाणी ते दिवसभर काम व्यवसाय करतात, परंतु एक साधं इथे या ठिकाणी बसण्यासाठी गार्डन नाही. या ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका नाही. अत्यंत स्लम असा हा एरिया आहे. महानगरपालिकेचा या ठिकाणी एखादी दवाखाना असला पाहिजे होता, परंतु दवाखाना देखील या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. अनेक डेंग्यूने या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील आणि एक सिंधी समाजाचा बालक या ठिकाणी डेंग्यूने आजारी पडून तो मृत्युमुखी झालेला आहे. याला सर्वस्वी जबाबदार ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे.
म्हणजे आरोग्याचा मोठा प्रश्न या प्रभागात आहे. विद्यमान नगरसेवक आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुम्ही नगरसेवक या ठिकाणी आहात. आपल्याला आता वार्डचा प्रभाग झालेला आहे, वाढीव परिसर आपल्या प्रभागात आलेला आहे. काय वाटतं त्या परिसरातल्या काय नेमक्या अडचणी आहेत, येणाऱ्या काळात त्या अडचणी आपण कशा सोडा?
अभी जैसे मैं 100 कशिश गुलशन उदासी, मैं पहले जो ये 5 साल हुए उनमें नगर सेवक रह चुकी हूँ। अभी जो मेरे साथ सुनील बाबू बैसाणे खड़े हैं, उन्होंने जैसे कहा कि भाई यहाँ पे एक दवाखाना नहीं है जिसलिए परेशानी आ सकती है। पीछे हमने जो 5 साल हमारे हो चुके हैं उसमें मैंने एक दवाखाना मंजूर करवाया था समता नगर एरिया में, पर मेरे सामने जो चुन के आए हम अलग और वो अलग, ऐसे अलग अलग पैनल में हमको चुन के दिया गया। तो मैं जितना काम करने की कोशिश करूँ, मतलब 6 महीने मेरे टेंडर पास होने में लगते थे और 3 महीने में मेरी फ़ाइल को ख़राब किया जाता था। इतनी परेशानियां हमको आई। इसलिए मैं जनता को, मेरे 7 नंबर प्रभाग के वार्ड की जनता को हाथ जोड़ के विनती करती हूँ कि पैनल को चुन के दीजिए। बीजेपी की सरकार ऊपर है, नीचे भी बीजेपी की सरकार आएंगी तो हमारे काम होंगे, तभी जो हमारे आगे ये सारी समस्याएं हैं, हमारे प्रभाग में गुंडागर्दी या लेडीज़ का कहीं न जाना, पानी की समस्या बहुत है। एक दिन के आड़े पानी आता है, उसमें भी लेडीज़ को इंतज़ार करना पड़ता है। अगर लेडीज़ को कहीं आना जाना पड़े, कहीं दुख सुख हो, जो पानी ना आए तो इंसान परेशान हो जाए। कल भी जैसे मैं प्रचार फेरी में थी तो मुझे 2-3 महिलाओं ने ऐसा कहा कि भाभी आज पानी का नंबर था, सुबह 11 बजे पानी आने वाला, दोपहर के 3 बजे तक आया नहीं। तो सोचो महिला की क्या हालत हो, घर में पानी ना होने की वजह से कितनी परेशानियां हो सकती हैं। तो इसलिए मैं फिर से एक बार यही कह रही हूँ कि पैनल को चुन के दीजिए। बीजेपी की सरकार ऊपर है, नीचे भी की बीजेपी की सरकार आएगी तभी नगर सेवक काम करता रहेगा, नहीं तो फिर एक दूसरा दो तीसरा फिर सिर्फ वो टांगा टांगी में जाएगा। और दूसरा कैसे हमने 6 महीने में काम कर कर करके फाइल पास की, फिर उसका 2 घंटे और 4 घंटे में सत्यानाश किया गया। ऐसा ही होता रहेगा।
बरोबर बरोबर. केंद्र आणि राज्यात बीजेपीची सत्ता असल्यामुळे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला जर सत्ता भेटली तर विकास काम करण्याला या ठिकाणी चालना भेटू शकते. महिला उमेदवार आहेत आपल्यासोबत, काय वाटतं आपण महिला उमेदवार म्हणून समोर आलेला आहात, काय नेमक्या महिलांच्या समस्या आहेत, महिला सक्षमीकरणाबद्दल आपलं काय धोरण आहे?
या भागात आम्ही आज म्हणजे प्रभाग क्रमांक 7मध्ये मी किरण राकेश कुलेवार भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करत असून या प्रभागात महिला सक्षमीकरण हा मुद्दा लक्षात घेऊन महिलांसाठी सर्वात पहिले रोजगार निर्मिती करणे आणि या भागात आम्ही आज जसं होम टू होम जात आहोत तर स्वच्छता खूप म्हणजे अस्वच्छता म्हणून हा भाग जाणला जातो. आणि धुळ्यात जसं सिंधी कॅम्प हा जो प्रभाग आहे तो मिनी बाजारपेठ म्हणून ओळखला जातो, कारण की जी महिला गावात म्हणजे बाजारात जाऊ नाही शकत ती सिंधी कॅम्पमध्ये अवेलेबल आहे सर्व सामान. पण अस्वच्छता रस्त्यावर रस्ता आहे पण खूप अस्वच्छता दिसते त्याच्यावर. त्यासाठी आम्ही पहिले स्वच्छतेचा मुद्दा घेऊन सर्वे जे माझ्या सर्वांनी जे पॅनलमध्ये उभे आहेत त्यांनी सांगितलं ते बरोबर. आणि त्यानंतर महिला जी आज आहे तिने बाहेर निघू शकत नाही, का की महिला सुरक्षितता नाही आणि महिला सुरक्षिततेसाठी आम्ही नेहमी सक्षमीकरणाचा प्रयत्न मी करणार आहे.
बरोबर. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जनतेने जर भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकला, महापालिकेवरती जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी लागला तर जनतेच्या समस्यांकडे या ठिकाणी लक्ष दिलं जाईल. येणाऱ्या काळात जनतेच्या मूलभूत गरजा या ठिकाणी पूर्ण केल्या जातील. कॅमेरामॅन संतोष आटरसह खुशाल पाटील, Maharashtra live, Dhule.
Maharashtra live, नव्या पिढीचं नवं व्यासपीठ.